नमस्कार, मी दमयंती, स्वागत आहे तुमचं माझ्या किचनमध्ये. आज आपण झटपट असं लिंबाचं लोणचं कसं बनवायचं हे पाहणार आहोत. चला तर मग आंबट गोड तिखट चवीचं लिंबाचं लोणचं कसं बनवायचं हे आपण पाहूयात. लिंबाचं लोणचं बनवण्यासाठी इथे मी बारा लिंब घेतलेले आहेत. हे आपल्याला पाण्यामध्ये घालून स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. नंतर आपल्याला सर्व लिंब पाण्यामधून काढून एखाद्या कॉटनच्या कपड्याने व्यवस्थित पुसून कोरडे करून घ्यायचे आहेत. लिंब आपल्याला अजिबात ओलसर ठेवायचे नाहीत, व्यवस्थित असे कोरडे करून घ्यायचे आहेत. आता लिंब सर्व मी कॉटनच्या कपड्याने पुसून कोरडे केलेत. हे आपल्याला एखाद्या सुरीने याच्या फोडी करून घ्यायच्या आहेत. तर इथे मी एक लिंबू घेतलेला आहे. लिंबू कट करताना ते आपल्याला मध्ये आधी कट करायचं आहे आणि नंतर याच्या ज्या दोन मोठ्या गोल आकाराच्या फोडी झाल्या आहेत त्याच्या परत चार फोडी करून घ्यायच्या आहेत. तर याच्यामधल्या बिया नाही काढल्या तरीही चालतील. तर पहा, सर्व लिंब जे आहे त्याच्या आपल्याला अशा बारीक फोडी करायच्या आहेत. तर सर्व लिंब जे आहेत ते मी असे कट करून घेतलेले आहेत, त्याच्या व्यवस्थित अशा बारीक फोडी करून घेतलेल्या आहेत. याच्यामधल्या बिया काढलेल्या नाहीत. आता आपण याच्यामध्ये मसाले घालू. मसाल्यामध्ये आपल्याला दोन चमचे हळद घालायची आहे. हळद जास्त प्रमाणामध्ये घातल्यानंतर लिंबाचं लोणचं छान लागतं. नंतर एक चमचा काश्मीरी लाल तिखट घालायचं आहे, नसेल तर साधं लाल तिखट घातलं तरी चालेल. नंतर आपल्याला याच्यामध्ये दोन चमचे मीठ घालायचं आहे. तर इथे मी छोट्या चमच्याने हे सर्व साहित्य मोजून घातलं आहे. नंतर आपल्याला पोहे खायच्या चमच्याने तीन चमचे मोहरीची डाळ याच्यामध्ये घालायची आहे. जर तुम्हाला तिखट जास्त आवडत असेल तर तुम्ही आणखी अर्धा चमचा तिखट ॲड केलं तरी चालेल. आता आपण याच्यामध्ये दोन मोठे चमचे गूळ खिसून किंवा चिरून घालायचा आहे. याने याला छान अशी आंबट गोड तिखट चव येते. तर थोडासा गूळ घालायचा आहे. गूळ घालायचा नसेल तर तुम्ही दोन चमचे साखर देखील घालू शकता. तर आता आपल्याला हे एखाद्या चमच्याने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे सर्व आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. तर आता आपल्याला हे व्यवस्थित एकत्र झाल्यानंतर याच्यामध्ये एक लिंबाचा रस पिळून याच्यामध्ये घालायचा आहे. तर इथे मी एक लिंबाचा रस काढून घेतलेला आहे, तो आपण सर्व याच्यामध्ये घालू आणि याला परत एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घेऊ. तर हे आपल्याला मिक्स केल्यानंतर एक दोन तास तरी असंच मुरू द्यायचं आहे. तर आपण याच्यावर झाकण ठेवू आणि याला बाजूला ठेवून दोन तास मुरून देऊ. दोन तासानंतर आपल्याला अर्धी वाटी तेल गॅसवर गरम करायचं आहे आणि पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे आणि थंड झाल्यानंतर या लिंबाच्या लोणच्यामध्ये घालायचं आहे. तर पहा, इथे मी अर्धी वाटी तेल जे आहे ते गरम करून थंड करून घेतलेलं आहे, ते आपण याच्यामध्ये घालू आणि एखाद्या चमच्याने व्यवस्थित असं मिक्स करून घेऊ. तर तेल तुम्ही लगेच घातलं तरीही चालेल. तर त्यासाठी आपल्याला आधीच अर्धी वाटी तेल गरम करायचं आहे आणि पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे आणि नंतर याच्यामध्ये घालायचं आहे. तर तेल थंड होईपर्यंत मी हे लिंबाचं लोणचं मुरू दिलं आहे किंवा झाकून ठेवलं होतं. आता आपल्याला एखादी काचेची बरणी घ्यायची आहे, स्वच्छ धुवून उन्हामध्ये व्यवस्थित कोरडी करून घ्यायची आहे आणि सर्व लिंबाचं लोणचं याच्यामध्ये भरायचे आहे.
बरणी घेताना अजिबात ओलसर घ्यायची नाही, व्यवस्थित अशी उन्हामध्ये कोरडी करून घ्यायची आहे किंवा पुसून घ्यायची आहे. तर पहा, सर्व लिंबाचं लोणचं मी या बरणीत भरलेलं आहे. आता झाकण लावून हे आपल्याला दोन दिवस बाहेर ठेवायचे आणि नंतर फ्रीजमध्ये स्टोअर करायचे. बाहेर ठेवल्यानंतर ते आपल्याला रोज जे आहे ते हलवायचे नाही तर ते खराब होऊ शकतं किंवा तुम्ही केल्यानंतर लगेचच फ्रीजमध्ये स्टोअर केलं तरीही चालेल. तर हे दहा ते पंधरा दिवस आरामशीर टिकतं. या पद्धतीने हे लिंबाचं लोणचं नक्की करून पहा. recipe आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत. धन्यवाद.